बळी कोण पडलाय? तुम्ही आम्ही नाही. अहो, प्रत्यक्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांचा चिरंजीव. विचार करा. तर लोक असंही म्हणतात की हा खरोखरीच त्यांचा मुलगा आहे की हॉस्पिटलात मुलांची अदलाबदल झाली होती. आता असं लोक म्हणावं इतकी वेळ येते आणि इतक्या पद्धतीने लोभाच्या पाठीमागे जाऊन खुर्चीच्या लॉलीपॉप मागे धावतो. काकांनी दिला लॉलीपॉप, पुतण्या धावला आणि काका नाचवतात, पुतण्या नाचतो, पूर्ण महाराष्ट्राला वेठीला धरतो. जे काही झालं ते झालं. पूर्ण महाराष्ट्रभर शाळेत जाणारं पोर सुद्धा उबाठाच्या.